नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या ठिकाणी एक नवीन update अशी आलेली आहे की लेक लाडकी योजना या अंतर्गत आता मुलींना 1 लाख रुपये मिळणार आहेत. तर अर्ज कसा करायचा आहे, कुठल्या वेबसाईटवरून आपल्याला तो अर्ज मिळणार आहे, कागदपत्र कोणती आहेत, पात्रता काय आहे, त्याचे लाभ नेमके कोणाला मिळणार आहेत, या संदर्भातली सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे लेटेस्ट update त्याचबरोबर योजनांचे update तुम्हाला वेळोवेळी सर्वात आधी मिळतील. तर आपण या ठिकाणी बघत आहोत की लेक लाडकी योजना 2024 यामध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की योजना नेमकी काय आहे, या योजनेमध्ये पात्रता काय आहेत, कागदपत्र कोणती आहेत, योजना कोणासाठी आहे. तर या ठिकाणी आपण बघूयात की लेक लाडकी योजना सरकारने काढलेली एप्रिल 2023 पासून जन्मलेल्या मुलींसाठी 1 लाख रुपये या योजनेतर्फे मिळणार आहेत. तसेच सरकारने देखील सांगितलेले आहे की राज्यभरामधून अर्ज भरवण्यास सुरुवात केलेली आहे. याचा फायदा खूप लोक घेत आहेत. मुली, स्त्रिया यांना जास्त यामध्ये फायदा आहे. त्यामध्ये आपण सांगणारच आहोत की पात्रता अर्ज काय आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता बघायचा आहे. लेक लाडकी योजनेच्या पात्रतेसाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचे आहे की योजना फक्त मुलींसाठी आहे, म्हणजेच मुलींना या ठिकाणी पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक जे आहेत त्यांच्यासाठी आहे. या योजनेचा फायदा घेता येणार आहे. या व्यतिरिक्त जर पांढरा शिधापत्रिका असेल तर लेक लाडकी योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जन्मानंतर 5,000 रुपये मुलीला भेटणार आहे. त्यानंतर ती पहिलीमध्ये गेल्यानंतर तिला 6,000 रुपये दिले जाणार आहेत. त्यानंतर सहावीमध्ये गेल्यानंतर 7,000 रुपये दिले जाणार आहेत. 11वीमध्ये गेल्यानंतर 8,000 रुपये आणि मुलीचे वय वर्ष 18 पूर्ण झाल्यानंतर रोख रक्कम 75,000 रुपये मुलीच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. एकूण 2.5 लाख रुपये मुलीला या योजनेमधून मिळणार आहेत. याचा फायदा नक्कीच करून घ्यायचा आहे. तिच्या आईवडिलांनी हा फॉर्म भरायचा आहे आणि याचा फायदा जो आहे तो न चुकता घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण पाहणार आहोत की लाभार्थीची जी निवड आहे ती कशा पद्धतीने केली जाते. तर लाभार्थीची निवड करण्यासाठी पिवळा केशरी रेशन कार्ड असणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर योजनेचा फायदा घेऊ शकतात. दुसऱ्या कोणतंही कार्ड म्हणजे पांढरं असेल किंवा इतर कुठलं असेल तर ते चालू शकणार नाही. दुसरी गोष्ट, जर मुलगा किंवा मुलगी असेल तर त्यामध्ये मुलीला प्रथम प्राधान्य दिले जाणार आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण बघू शकतो की पहिलं मूल जे आहे तर ते जर अपत्य मुलगी असेल तर याचा जास्तीत जास्त फायदा या ठिकाणी त्या पालकांना मिळणार आहे. एप्रिल 2023 पूर्वी जन्माला आलेल्या मुली ज्या आहेत त्यांच्यासाठी ही जी काही योजना आहे ती यापूर्वीच एका वेगळ्या नावाने होती, सुकन्या समृद्धी योजना म्हणून. त्याचबरोबर लाभार्थ्याचे जे कुटुंब आहे ते महाराष्ट्रातील रहिवासी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर लाभार्थ्याचे बँक खाते महाराष्ट्रातील सरकारी बँकेमध्ये असणं फार आवश्यक आहे. त्यासोबतच लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. जर तुमचे एवढे उत्पन्न असेल तर आणि तरच या ठिकाणी या योजनेसाठी आपली निवड होऊ शकते आणि आपल्याला जो काही योजनेचा जो काही फायदा आहे तो या ठिकाणी मिळू शकणार आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा एका गरजू व्यक्तीपर्यंत. धन्यवाद.